शुभ दीपावली. या दिवाळीत उजळो आपल्या घरात सुख, समृद्धी आणि समाधानाचं तेज. लक्ष्मी पूजनाच्या या मंगलप्रसंगी मातेचं आगमन आपल्या जीवनात नवीन यश, आरोग्य आणि आनंद घेऊन येवो. चला साजरा करूया प्रकाशाचा हा उत्सव श्रद्धेनं, प्रेमानं आणि आनंदानं. शुभेच्छुक माजी सभागृह नेते, सोलापूर महानगरपालिका, माननीय श्रीयुत सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार आणि बिपिन सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार, प्रभाग क्रमांक 3, भारतीय जनता पार्टी, भवानी पेठ, सोलापूर.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय, भवानी जय, श्रीराम. हर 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 हर. धन्यवाद.
बटरफ्लाय स्कूल मैदानामध्ये सकाळपासूनच लहान मुलांची किल्ले बांधण्याची स्पर्धा सुरू होती. यामध्ये एकापेक्षा एक असे अप्रतिम किल्ले पाहायला मिळाले. ही स्पर्धा सारिका सुरवसे आणि सतीश अण्णा सुरवसे मित्रपरिवाराच्या वतीने भरवण्यात आले होते. या स्पर्धेसाठी लागणारे सर्व साहित्य या मित्रपरिवाराच्या वतीनं पुरवण्यात आले होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभासाठी सोलापूर भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, अलका राठोड तसेच महेश बनसोडे हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी विजेत्या स्पर्धकांना प्रमाणपत्रासह रोख रकमेचे पारितोषिक देण्यात आले. यावेळी गुरुशांत धुत्तरगावकर यांनी आपल्या मनोगतामध्ये किल्ल्याचे महत्त्व आणि छत्रपती शिवरायांचे इतिहास उलगडून सांगितला.
आमची ताकद माहित आहे तुम्हाला? कोंढाणा किल्ल्याचा इतिहास माहिती आहे? कोंढाण्याचा इतिहास इयत्ता चौथीला कोण कोण आहे? चौथीला इतिहासाचं पुस्तक, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे ना तुम्हाला? गड आला पण सिंह गेला, हा धडा आहे तुम्हाला? आहे. कोणत्या किल्ल्याविषयी येतो? कोंढाणा. त्याचंच पुढं नाव काय झालं? सिंहगड. आज जर तुम्हाला मी म्हटलं, इथं सकाळपासून थांबला, अजून एक तास थांब, आमच्या नेत्या येणार आहेत, तुम्ही काय म्हणा? हो सर, भूक लागली हो, जाऊ दे की घरी है ना? पण त्या तानाजी मालुसरेच्या घरी स्वतःच्या मुलाचं लग्न होतं. स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून महाराज आधी कोंढाण्याची मोहीम मी करतो.
आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं, असा म्हणणारा तानाजी मालुसरे शिवाजी महाराजांच्या सोबत होता. एकदा काय झालं, कुतुबशहाचा दरबार भरला होता आणि त्या दरबारात विचारलं शिवाजी महाराजांना की महाराज, तुमचे मावळे एवढे तगडे आहेत, अनेक युद्ध तुम्ही सहजतेने जिंकता, तुमच्याकडे घोडदळ आहे, पण तुमच्या सैन्यामध्ये हत्ती दिसत नाहीत, याचं काय कारण आहे? त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, माझा एक एक मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे. त्यावेळेस त्यांनी विचारलं, खरंच असं असेल तर माझ्या हत्तीसोबत लढेल का तुमचा मावळा? हो लढेल. कोण लढेल विचारलं. महाराजांनी सांगितलं, तुम्ही बोर्ड दाखवा, ज्या मावळ्याकडे तुम्ही बोर्ड दाखवाल तो मावळा हत्तीसोबत लढेल. त्यांनी त्यातल्या त्यात काटक शरीरयष्टी असणाऱ्या येसाजी कंकची निवड केली आणि सांगितलं, हत्तीसोबत लढायला तयार आहे का? येसाजी कंकनी हो म्हटलं. मग एक मद्यधुंद झालेला पिसाळलेला हत्ती लढायला सोडला. आपल्या सगळ्यांना हत्तीची ताकद माहिती आहे, माणसाला सोंडेमध्ये सहज गुंडाळून उचलून फेकू शकतो हत्ती, बरोबर आहे की नाही? पण येसाजी कंकनं एका तलवारीच्या घावमध्ये हत्तीचं सोंड कापलं. त्यावेळेस कुतुबशहाच्या एका सैन्यानं, एका सरदारानं विचारलं, तू जर कुतुबशहाच्या सैन्यात सामील झाला तर तुला आम्ही सरदारकी देऊ, तू आमच्याकडे येतोस का? त्यांनी सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणापेक्षा मला कुठलंही पद महत्त्वाचं नाही. ही निष्ठा त्या मावळ्यांमध्ये होती आणि म्हणून स्वराज्य निर्माण होऊ शकलं. मला असं वाटतं, सुरवसे परिवारानं आज इथं किल्ले बनवण्याची जी स्पर्धा आयोजित केली आहे त्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या एका तेजस्वी ओजस्वी व्यक्तिमत्वाची ओढ तुम्हाला लागावी, त्या इतिहासाची जाणीव तुम्हाला व्हावी, या हेतूने त्यांनी ही स्पर्धा भरवलेली आहे. आज स्पर्धेमध्ये छान किल्ले तुम्ही सगळ्यांनी बनवलेले आहेत. तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक.
शुभ दीपावली. या दिवाळीत उजळो आपल्या घरात सुख समृद्धी आणि समाधानाचं तेज. लक्ष्मी पूजनाच्या या मंगल प्रसंगी मातेचं आगमन आपल्या जीवनात नवीन यश, आरोग्य आणि आनंद घेऊन येवो. चला साजरा करूया प्रकाशाचा हा उत्सव श्रद्धेनं, प्रेमानं आणि आनंदानं. शुभेच्छुक माजी सभागृह नेते, सोलापूर महानगरपालिका, माननीय श्रीयुत सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार आणि बिपिन सुरेश अण्णा पाटील मित्र परिवार, प्रभाग क्रमांक 3, भारतीय जनता पार्टी, भवानी पेठ, सोलापूर.
तुम्ही सगळ्यांनी खूप छान किल्ले बनवले. किल्ल्यांची सगळी माहिती गुरुशांतदादांनी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सगळ्यांना जो किल्ला बनवायचा आहे त्या किल्ल्याची माहिती यूट्यूबवर असती, त्याचे व्हिडिओज असतात, त्या किल्ल्यांची पुस्तकं मिळतात. आणि दादांनी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा तेव्हा त्या गडावर तुम्ही जाऊन आलात तर प्रत्यक्ष तिथे काय काय आहे, काय काय व्यवस्था आहेत, कसं कसं त्यावेळेला केलेलं आहे. तुमच्या इतिहासामध्ये नुसती चित्र असतात आणि शिवाजी महाराजांनी किल्ले कसे बांधले त्याची माहिती असते, परंतु जेव्हा आपण किल्ल्यावरती प्रत्यक्ष जातो तेव्हा आपल्याला कळतं की किती त्यांना हे बांधण्यासाठी कष्ट करावे लागतील. त्यावेळेच्या सगळ्या व्यवस्था आता सगळं आहे आपल्याकडे, बुलडोजर आहे माती काढायला न्यायला वेगळी साधनं आहेत, दगडं उचलायला वेगळ्या क्रेन आहेत. त्यावेळेला माणसांनीही दगडं उचलून आणलेली आहेत, बांधकाम करणारे कारागीर वेगळे आहेत, पाण्याची व्यवस्था करणारे वेगळे आहेत. अशा सगळ्या अवघड माध्यमातून हे सगळं काम केलेलं आहे. आता आपल्याला खूप छान वाटतं बघायला, पण त्यावेळेला महाराजांनी केवढे कष्ट घेतलेले आहेत हे सगळं आपल्याला जाणवतं. त्यामुळे मुलांना माझं असं सांगणं आहे की तुम्ही सगळेजण खूप छान काम करताय, तुम्ही सगळेजण किल्ले छान बांधताय. पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा सुंदर तुम्ही किल्ले बांधा आणि त्याचा अभ्यास करून बांधा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.